नमस्कार, डेली Nilmohana व्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण द्राक्षांची चटणी म्हणजे angoori chutney बनवत आहोत. छान चटपटीत अशी तोंडाला चव आणणारी अशी आपण द्राक्षांची चटणी म्हणजेच angoori chutney बनवत आहोत. त्यासाठी मी काही द्राक्ष घेतले, तर साधारण एक वाटीभर द्राक्ष घेतलेली आहेत. तर छान गोड द्राक्ष आहेत आणि काही आंबटही आहेत त्यामध्ये. तर त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि आपण आता कढई गरम करायची आहे. तर हे द्राक्ष सुरुवातीला छान धुवून घेतलेले आहेत. अर्धा तास पाण्यात ठेवले होते, म्हणजे त्याच्यावरची पेस्टिसाइड्स वगैरे म्हणजे जे काही कीटनाशक फवारणी असते ती सगळी निघून जाते आणि मस्त धुवून घ्यायचेत आणि चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण आता त्याला फोडणी द्यायची. तर कढई तापवली, त्यामध्ये साधारण एक टेबलस्पून तेल घेतले, त्यामध्ये चार ते पाच मेथीचे दाणे घेतले, दोन लवंगा घेतलेत आणि दोन छोटे तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत. तर फोडणी छान झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे चिरलेले द्राक्षांचे तुकडे टाकायचे आहेत आणि थोडंसं एक दोन मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार साखर टाकायची आहे किंवा तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. तर इथे आता आपण द्राक्ष किती आंबट गोड आहेत त्यानुसार आपण साखरेचं प्रमाण किंवा गुळाचं प्रमाण ठरवू शकतात. तर इथे मी एक छोटी वाटी साखर टाकलेली आहे. तर साखर आणि मीठ टाकल्यानंतर याला आपसुकच पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपण द्राक्ष हे शिजवून घ्यायचे आहेत. तर छान अशी आंबट गोड अशी द्राक्षांची चटणी बनते ही. तर तोंडाची खूप छान चव वाढवते, जिभेची चव वाढवते. तर इथे साखर आणि आता मीठ टाकलेलं आहे, बघा त्याला लगेच पाणी सुटतं. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं तिखट टाकायचं आहे आणि तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तसंच धने पावडर आणि जिरे पावडर असेल तर तीसुद्धा यामध्ये ॲड करू शकतात. तर आता छान असं द्राक्ष शिजेपर्यंत आपण ही चटणी बनवून घेणार आहोत, शिजू देणार आहोत. तर ही चटणी आपल्याला दाटसर किंवा पातळसर कशी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही याचं म्हणजे शिजवण्याचं प्रमाण करू शकतात किंवा त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकू शकता जर पातळ चटणी हवी असेल तर. इथे मी भाजलेले धणे पावडर, बडीशोप आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे कुटून. तर तुमच्याकडे रेडीमेड पावडर असेल धने जिरेची तर तुम्ही ती ॲड करू शकता. तर बघा अशा पद्धतीने आता छान असं शिजत आलेले आहेत आणि आपलं जे त्याच्यामध्ये द्रव आहे म्हणजे लिक्विड आहे ते सुद्धा छान आटून झालेलं आहे. तर अशी दाटसर अशी आपण चटणी बनवलेली आहे द्राक्षांची. तर ही तुम्ही पराठ्याबरोबर किंवा नुसती तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.